Sanjay Raut का मोठा डॉन व्हायला चालला काय? काय त्याचं पाहिजे? सकाळी दहा वाजता भोंगा वाजता त्याला वाटतं मी देशाचे फार मोठं काम करतोय. काही नाही, झूट माणूस आहे. आमच्या भरोश्यावर खासदार झाला म्हणून दोन पोलीस मागे आहे. ज्या दिवशी खासदारकी संपेल तर एक बी पोलीस दिसणार नाही.
भाऊ, गुलाबराव देवकरांचा जर विचार केला तर त्यांना जेव्हा ते हरले तेव्हा त्याच्यानंतर त्यांनी ajit pawar गटात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र ते पक्ष त्यांना घेऊ घेऊ इच्छित नाही. कसं बघ
आता ते भाजपकडे गेले आहे. भाजपमध्ये प्रयत्न सुरू आहे कालपासून. ते कोणाला भेटले, काय भेटले, आता लोकांनीच ठरवावं. आता काल गुलाबरावच बोलले की बुवा शा मतदानाची शाई पण उघडली नाही, बंद झाली, म्हणजे अजूनही शाई आहे माझ्या हाताला. तोपर्यंत देवकरांनी प्रश्न पक्ष बदलावायचा विचार चालू केला. हे खालचा जो कार्यकर्ता आहे, जो रात्रंदिवस त्यांच्याकरता भानगडी करत होता, जो मतदानाकरता मागणी करत होता, त्यांना न विचारता लगेच पक्षांतर करताय. ते कार्यकर्त्यांची केवढी गडचेपी झाली असेल. मी पहिलेच सांगायचो, हा नकली गुलाबराव आहे, खरा असली गुलाबराव इकडे आहे. त्यांनी ऐकलं
भाऊ, तुम्ही हे पण बोलला होतात की त्यांचे आता काही जे का हे झालेलं आहे, घोळ झालेला आहे, तो बाहेर काढणार आहेत म्हणून.
शंभर टक्के. बघा, त्यांनी बँकेमध्ये स्वतः चेअरमन असल्यानंतर त्यांनी पैसे काढलेले संस्थेच्या नावावर. ती संस्था आज बंद आहे. ते मजूर फेडरेशनचे चेअरमन आहे, मजूर फेडरेशनचे पैसे वापरता येत नाही. त्यांनी दहा कोटी रुपये सरळ मजूर फेडरेशनचे काढून घेतले. हे त्यांना माहिती आहे, आता गुलाबराव इसके पीछे लगने वाला है, फिर भागो. मग ते अजित पवारला पळवतील, कारण की सत्ताधारी आहे. मग गुलाब गुलाबरावने काढलं तर माझे दादा गुलाबरावला समजवतील, जाऊ दे भाऊ आपलाच आहे, जाऊ दे भाऊ आपलाच आहे. आता तिथे नाही झालं तर आता भाजपकडे जात आहे. मग गिरीश भाऊ आहे गुलाब भाऊ सांगायला. ही अशी आयडिया आहे. हम तो नहीं छोडने वाले उसको.
संजय राऊतांचा जर विचार केला तर परवाच्या दिवशी त्यांच्या घराची रेकी करण्यात आली होती, मात्र ते पोलिसांनी तपासामध्ये काढलेलं आहे की ते मोबाईल नेटवर्क रिचार्ज कर नेटवर्क.
मी तर त्या दिवशीच बोललो होतो की यांनीच ती माणसं पाठवली. हा नकली म्हणजे एक याला मांजराला कोण मारते हो? हा Sanjay Raut का मोठा डॉन व्हायला चालला काय? काय त्याचं पाहिजे? सकाळी दहा वाजता भोंगा वाजता त्याला वाटतं मी देशाचे फार मोठं काम करतोय. काही नाही, झूट माणूस आहे. आमच्या भरोश्यावर खासदार झाला म्हणून दोन पोलीस मागे आहे. ज्या दिवशी खासदारकी संपेल तर एक बी पोलीस दिसणार नाही.